सध्या पावसाळा सुरू झाल्याने अनेक ठिकाणी सरपटणारे प्राणी बाहेर पडतात. त्यामुळे मानवी वस्तीत सुद्धा साप किंवा साप सुरडी असे प्राणी आढळतात. साप किंवा नाग असं नाव जरी ऐकलं तरी काळजाला धडधडी वाढते. अशातच सोशल मीडियावर विविध ठिकाणी साप आढळल्याचे व्हिडिओ व्हायरल झाले आहेत. आता देखील एका नागाचा असाच भयंकर व्हिडिओ समोर आला आहे. बातमी पाहूया, त्याआधी एच पी एन न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. घरामध्ये, जमिनीवर आणि विविध ठिकाणी साप किंवा नाग आढळतात. त्यात कर्नाटकातील एका घरात भला मोठा नाग थेट घरातील भांड्यांच्या मांडणीत जाऊन बसला आहे. मांडणीतून हा साप मोठा फणा काढत आहे. या घरातील व्यक्तींना एवढा मोठा नाग आणि तो देखील मांडणीत बसल्याचं पाहून मोठा धक्काच बसला. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की मांडणीमध्ये ताट ठेवण्यासाठी असलेल्या जागेवर या नागाने वेटोळे घातले आहे. तसेच या मांडणीतून फणा बाहेर काढत तो उपस्थितांना दंश करण्याचा प्रयत्न करतोय. नाग पकडण्यासाठी सर्पमित्र येथे दाखल झालेत. त्यांच्याकडून नागाला सुखरूप पकडण्याचे प्रयत्न केले जात आहेत.